लाडकी बहीण योजनेबद्दल काही चुकीच्या बातम्या वर्तमानपत्रात येत आहेत, त्यात माझे नाव आहे, पण ते चुकीचं असल्याचा खुलासा अदिती तटकरे यांनी दिलाय. लाडकी बहीण योजना आम्ही अतिशय बारकाईने राबवलेली आहे. 2 कोटी 40 लाखांपेक्षा अधिक महिलांपर्यंत ही योजना पोहोचवलेली आहे आणि योजना सुरू झाल्यापासून ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांचे फॉर्म भरून घेतले आहेत. काही तक्रारी आल्या तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सोडवल्या जातील. काही अफवा पसरवल्या जात आहेत. विरोधकांकडून या योजनेवर सुरुवातीपासूनच टीका करण्यात आली आणि त्यांच्या जाहीरनाम्यात 3000 रुपयांचं आश्वासन दिलं. लाडक्या बहिणींनी ते ओळखलं आणि तीनही भावांना निवडून दिलं. त्यामुळे विरोधक आता काय बोलतायत त्याला काही अर्थ नाही, असंही तटकरे म्हणाले.
चुकीच्या पद्धतीनं बातम्या काही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. माझ्याही नावाचं त्याच्यामध्ये कोट करण्यात आलेलं आहे. मी खरं तर सकाळी वाचल्यानंतर मलाही आश्चर्य झालं, कारण जी इंटरव्ह्यू मी कधी दिलीच नाही आणि जो संवाद कधी अशा पद्धतीनं औपचारिक झालाच नाही, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं एका वर्तमानपत्राने ती चुकीची बातमी दिलेली आहे. लाडकी बहीण योजना अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे. साधारणपणे 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज ह्या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही 2.5 कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाही आहे आणि ते करणंही नाही आहे, कारण आज त्या महिला 5 महिन्यापासून लाभ घेत आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढं मागं कधीही, म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे, मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे, पुढं मागं कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरतची स्क्रुटिनी करण्याचा, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या XYZ जिल्ह्यातल्या 100 लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या 100 लाभार्थ्यांपुरतं ची चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा, किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल. कुठेही स्क्रुटिनीचा विषय येत नाही. लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा DBT आहे, हे ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मीटिंगमध्ये ज्या वेळेला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं पुढचं DBT हे निश्चितपणाने होईल.